राज्य शासनातर्फे 1 रुपयामध्ये पीक विमा लागू, मात्र तालुक्यात 3000 हेक्टरपेक्षा जास्त भागात हरभऱ्याची लागवड झाली तरच पीक विम्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार. शासनाच्या या अटीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मध्य प्रदेशमधील छत्तरपूर येथे विद्यार्थ्यानं केली मुख्याध्यापकाची गोळ्या झाडून हत्या. हत्या केल्यानंतर मुख्याध्यापकाची दुचाकी घेऊन आरोपी फरार. नवी मुंबई एपीएमसी बाजारामध्ये कलिंगडची आवक मोठ्या प्रमाणात वाढली आहे, मात्र कलिंगडला मागणी नसल्यानं व्यापाऱ्यांना आता ही कलिंगड फेकून देण्याची वेळ आली आहे. वाशिम जिल्ह्यातील झंझोरी शिवारामध्ये मेंढपाळाच्या पालावरच एका महिलेची प्रसूती करण्यात आलेली आहे. यावेळेस डॉक्टर आणि आशा वर्कर यामुळे या महिलेचा जीव वाचवला. यानंतर उपजिल्हा रुग्णालयात महिलेवर उपचार सुरू आहेत. पुण्याच्या राजगड तालुक्यातील दुर्गम भागामध्ये आकाश दर्शन कार्यशाळा आयोजित करण्यात आली. पासली विभाग येथील जिल्हा शाळेतील विद्यार्थ्यांसाठी आधुनिक टेलिस्कोपद्वारे विद्यार्थ्यांना आकाश दर्शन करण्यात येतं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी ते दोडामार्ग या सह्याद्रीच्या पट्ट्यामध्ये वाघांचा अधिवास वाढलेला पाहायला मिळतो. यामध्ये 5 मादी आणि 3 नर असा वाघांचा वावर आढळलाय. अदानीच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये गदारोळ. लोकसभेचं कामकाज अवघ्या काही वेळेतच स्थगित. संसद परिसरामध्ये राहुल गांधी, प्रियांका गांधी यांच्या नेतृत्वामध्ये तोंडाला काळी पट्टी बांधून हातात संविधान घेऊन केला निषेध. दिल्लीतल्या मतदार यादीतून आपल्या मतदारांची नावं भाजपनं मतदार यादीतून हटवली. केजरीवाल यांनी दिली संतप्त प्रतिक्रिया. संभल येथील हिंसाचारामध्ये 1 कोटीच्या मालमत्तेचं नुकसान झालंय. हल्लेखोरांकडून वसुली केली जाणार. हिंसाचारातील 400 आरोपींची सीसीटीव्ही फुटेज असण्याची माहिती. गुजरातमधील सुरत येथे 14 बनावट डॉक्टरांना अटक करण्यात आली आहे. 17,000 रुपये डॉक्टरची पदवी देणाऱ्या टोळीचा पर्दाफाश झालेला आहे आणि ही कारवाई करण्यात आली आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.